अलीकडेच ग्रँड स्लॅम सीडेड खेळाडूला हरवणारा पस्तीस वर्षातील पहिला भारतीय खेळाडू कोणता? व्हिडिओला पुढे जाण्याआधी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ सरतेशेवटी आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. महिला एकेरी इंडिया ओपन दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकले? ताई त्झु यिंग या खेळाडूने जिंकले. अलीकडे कोणत्या खेळाडूने प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात जलद अर्ध त्रिशतक ठोकून इतिहास रचला? तन्मय अगरवाल. बातम्यांमध्ये दिसणारा मनदीप जांगरा कोणत्या खेळाडूशी संबंध आहे? बॉक्सिंग. खेलो इंडिया दिव हिवाळी खेळ दोन हजार चोवीससाठी खालीलपैकी कोणता शुभंकर आहे? हिम तेंदुआ. दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून कोणाची नेमणूक केली? Abhinav Bindra. Road to Paris दोन हजार चोवीस championing clean sport and university of anti doping परिषद अलीकडे कोणत्या संस्थेने आयोजित केली? नाडा या एजन्सीने. देशात फुटबॉल प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या आंतरराष्ट्रीय प्रशासकीय मंडळासोबत करार केला आहे? फिफा. अलीकडेच भारतीय हातोडा फेकणारी रचना कुमारी हिच्यावर डोपिंगसाठी किती वर्षांची बंदी घालण्यात आली आहे? बारा. अलीकडे बातम्यांमध्ये दिसणारा फैज फजल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट. वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या राज्याने जिंकले? केरळ. यादगीर किल्ला कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक.
कोणत्या राज्याने नुकतेच संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले? पश्चिम बंगाल. कोणत्या राज्याने नुकतेच अलीकडेच ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकले? आर्यना सबालेंका. नुकतेच निधन झालेले दत्ताजीराव कृष्णराव गायकवाड हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? क्रिकेट. युनायटेड वर्ल्ड रेसलिंग कोणत्या देशाच्या कुस्ती महासंघावरील निलंबन मागे घेतले? भारत. अलीकडे कसोटी सामन्यात पाचशे बळी घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोणता? रविचंद्रन अश्विन. आशियाई इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप भारताने किती सुवर्णपदके जिंकली? तीन. संसद खेळ महाकुंभ थ्री पॉईंट झिरो अलीकडेच बातम्यांमध्ये पहिले कोणत्या राज्यात आयोजित केला? हिमाचल प्रदेश. मंत्री हरदीप एस पुरी यांच्या हस्ते पाचव्या Oil and Natural Gas Corporation Limited Para गेम्सचे कोठे उद्घाटन झाले? नवी दिल्ली. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा. पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.